Madha_Loksabha मतदारसंघामध्ये मोहिते पाटील कुटुंबीय गावभेट दौरा करत सक्रिय झाले असून धैर्यशील मोहिते पाटील यांच्यासह शीतलदेवी मोहिते पाटील व मोहिते पाटील कुटुंबातील अनेक युवा तरुण सुद्धा गावोगावी गावभेट दौरे करत असून लोकांचे मत जाणून घेत आहेत. आज पंढरपूर तालुक्यातील शेगाव दुमाला येथे शीतलदेवी मोहिते पाटील यांनी भेट दिली. यावेळी त्यांनी जनतेशी चर्चा करत जनतेच्या प्रतिक्रिया जाणून घेतल्यात. यावेळी त्यांनी Rokhthok Maharashtra न्यूजशी संवाद साधला. पाहूया त्यांची ही सूचक प्रतिक्रिया.
अ, नाही, हा प्रचार दौरा नाही आहे. जनतेचा कौल घेण्यासाठी हा दौरा आहे. अ, जनतेचं काय मत आहे, मोहिते पाटील परिवाराने पुढं पाऊल काय उचलावं किंवा पुढं काय करावं या दृष्टीनं लोकांची मतं जाणून घेण्यासाठी आज आम्ही संपूर्ण परिवार फिरत आहोत मतदारसंघामध्ये. एवढंच.
काल करणार एकंदरीत जनतेचा
कौल आपण जनतेकडूनच घ्यावा, पण प्रतिसाद फार उत्तम आहे, खूप चांगला प्रतिसाद
हं. भैय्यासाहेब असं म्हणले होते की जनता जनता मोहिते निर्णय जनतेने काही वेगळा निर्णय घेतला का?
आहे. शंभर टक्के अ, मोठ्या दादांचं, विजयदादांचं हेच मत आहे की जनतेचा कौल घ्यायचा आणि जनता जो आदेश देईल तोच आम्ही करणार.
घडामोडींसाठी आजच आमच्या रोखठोकच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.